नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे स्वागत आहे. एक आनंदाची बातमी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. एक खुश खबर आपल्यासाठी आहे. आजपासून 23 गोष्टी ज्या स्वस्त झालेल्या आहेत याची यादी, याची माहिती मी आपणासमोर सांगणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली बघा, जर तुम्हाला लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत असेल तर त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आपण व्हिडिओ जाणून घेऊया. तर मित्रांनो बघा, त्या वस्तू जाणून घेण्या अगोदर बघा काय न्यूज आहे. सामान्य माणसाला नवीन वर्षाचं गिफ्ट देण्याचा विचार सरकारने केला आहे. 1 जानेवारी रोजी सिनेमाचं तिकीट, 32 इंचीची TV आणि मॉनिटर स्क्रीनसोबत 23 वस्तू आणि GST दर कमी झाल्याने अधिसूचना जाहीर केली आहे. GST परिषदेने 22 डिसेंबर रोजी एक मुंबईत झालेल्या एका बैठकीत 23 वस्तू आणि सेवाकर कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर बघा त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत. यामध्ये सिनेमाचं तिकीट, TV monitor screen आणि पॉवर बँकचा समावेश आहे. तसेच काही भाज्यांचा दर देखील कमी होणार आहे. ग्राहकांना या वस्तूसाठी कमी पैसे मोजावे लागणार आहे. 1 जानेवारी 2019 पासून या वस्तूवरील GST कमी होणार आहे. यामुळे सर्व वस्तूंचे दर घटणार आहे. GSTच्या त्या बैठकीत या वस्तूवरील 28% दर कमी होणार आहे. काही वस्तूंचा दर 18% कमी होणार असून तर काही वस्तूवर 12% दर कमी होणार आहे. यामुळे ग्राहकांना नवीन वर्षाचं सरकारकडून गिफ्ट मिळाल्याचं म्हटलं जात आहे. तर त्यामध्ये कोणत्या वस्तू असणार आहे बघा, LED TV 32 इंचीपर्यंत त्याचा अगोदरचा जो GST दर होता तो 28% होता, आता 18% राहणार आहे. बिलियर्ड्स आहे 28% दर होता, आता 18% राहणार आहे. फ्रोझन भाज्या त्याचा GST दर होता 5%, आता 0 झालेला आहे. त्यानंतर व्हीलचेअर त्याचा अगोदरचा GST दर होता 28%, आता 5% राहणार आहे. म्युझिक बुक त्याचा 5% होता तर आता 0% राहणार आहे. त्यानंतर बघा रेडियल टायर 28% दर होता, आता 18% GST दर राहणार आहे. लिथियम बॅटरी 28% होता, आता 18% राहणार आहे. 100 रुपयापर्यंत सिनेमा तिकीट पहिले 18% दर होता, आता 12% राहणार आहे. धार्मिक विमान प्रवास 18% होता, आता 12 आणि 5 राहणार आहे. थर्ड पार्टी मोटर इन्शुरन्स पहिले 18% GST दर होता, आता 12% राहणार आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती. आपणास जर ही माहिती उपयुक्त आणि आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.